नमस्कार, मी निलकुश त्रिभुवन स्वागत करतो तुमचं NRT न्यूजमध्ये. वैजापूर तालुक्यातील खंडा गावामधील हत्याकांडाची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा वैजापूर तालुक्यामध्ये एक हत्येची धक्कादायक घटना घडलेली आहे. वैजापूर तालुक्यातील राहेगाव येथे ही धक्कादायक घटना घडलेली आहे. आपल्या पतीनंच आपल्या पत्नीची हत्या केली आहे. कोयत्यानं वार करून निर्घृणपणे ही हत्या करण्यात आलेली आहे. नेमकं सगळं प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही अद्यापही आपल्या NRT न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. वैजापूर तालुक्यातील खंडाळा गावामध्ये काही दिवसांपूर्वीच म्हणजे 12 जून रोजी दोन समाजामध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर हत्यारामध्ये झाले, चाकू हल्ल्यामध्ये झाले आणि या हल्ल्यामध्ये एका जणाचा मृत्यू झाला. ही सर्व घटना संपूर्ण महाराष्ट्रात पसरली गेलेली आहे. अजूनही या खुनाचा तपास त्या ठिकाणी पोलीस करत आहेत. मात्र ही घटना ताजी असतानाच वैजापूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा ही खुनाची घटना घडलेली आहे. त्यामुळंच वैजापूर तालुका आता हा गुन्हेगारीचा अड्डा बनत चालला आहे का असा प्रश्न आता निर्माण होतो आहे. राहेगाव येथे ही धक्कादायक घटना घडलेली आहे आणि ज्यानं हा खून केलेला आहे तो आरोपी गावातील पोस्टमन आहे आणि चांगदेव शेलार असं त्या आरोपीचं नाव आहे. आणि त्यांनी आपली पत्नी जी अंगणवाडी सेविका होती त्या अनिता चांगदेव शेलार वय साधारण 55 वर्ष यांची या ठिकाणी निर्घृण हत्या केलेली आहे. जो आरोपी होता चांगदेव शेलार हा पंढरपूरला गेलेला होता. पंढरपूरहून रात्री उशिरा आला आणि रात्री 12 वाजता तो आणि त्याची पत्नी एकाच रूममध्ये झोपलेली होती आणि त्यांची जी सून आहे ठिकाणी हे दोघं झोपलेले होते. त्याच्या शेजारीच एक रूम आहे, त्या रूममध्ये ती झोपलेली होती आणि रात्री 12 वाजता या आरोपी चांगदेव शेलारनं आपल्या पत्नीची निर्घृणपणे हत्या केली. हत्या चालू असताना तिचा जो मृत्यू होत होता तेव्हा ती मोठमोठ्यानं ओरडत होती आणि हाच ओरडण्याचा आवाज ऐकताच सून उठली. सुननं त्या रूममध्ये बघितलं तर त्या ठिकाणी पूर्ण रूममध्ये रक्त पसरलेलं होतं आणि त्यांचा जो सासरा आहे चांगदेव शेलार याच्या हातामध्ये कोयता होता. सूनबाईने हे सगळं प्रकरण बघताच तो जो आरोपी होता चांगदेव शेलार तो त्या ठिकाणाहून पळून गेला. फक्त पळूनच गेला नाही तर त्यानं देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. शेजारी असलेल्या विहिरीमध्ये त्यांनी उडी मारण्याचा प्रयत्न केला, आत्महत्येचा प्रयत्न केला. आता ही सगळी घटना घडल्यानंतर सूनबाईने सर्व शेजारी असलेल्या नातेवाईकांना बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी बघताच त्या ठिकाणून आरोपी जो शेलार होता चांगदेव शेलार हा पळून गेलेला होता. तातडीनं त्या नातेवाईकांनी जो मृतदेह होता तो वैजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये तपासणीसाठी नेला. मात्र तेथील डॉक्टरांनी तो तपासून त्यांना त्या ठिकाणी मृत घोषित केला. तातडीनं वैजापूरचे पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांची टीम राहेगावमध्ये पोहोचली आणि त्या ठिकाणाहून जो आरोपी पळून गेला होता चांगदेव शेलार याची शोधाशोध घेतली तर तो एका विहिरीमध्ये आढळून आलेला होता आणि तो देखील जिवंतपणे त्याने देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी घडलेला आहे. आता वैजापूरमध्ये ही घडलेली घटना अतिशय धक्कादायक आहे. दरम्यान अनिता यांच्या पाच्छामध्ये आपण जर पाहिलं तर दोन मुली आहे आणि एक मुलगा आहे, त्याचं देखील लग्न झालेलं आहे आणि त्या अंगणवाडी सेविका होत्या. आणि अशी माहिती मिळते की अंगणवाडी सेविका होत्याच, मात्र त्या कायम समाजासाठी समाजसेवा त्या करत होत्या आणि वैजापूर तालुक्यामध्ये ही खळबळजनक घटना घडलेली आहे. सध्या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. दरम्यान कशामुळं हा खून झाला हे अद्यापही अस्पष्ट आहेत, मात्र तपासामध्ये या सगळ्या गोष्टी आता समोर येतीलच. याची देखील प्रत्येक अपडेट तुम्हाला मी आपल्या NRT न्यूजच्या माध्यमातून पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. या सगळ्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अद्यापही तुम्ही आपल्या NRT न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.